मी तुम्हाला दाखवलंच आमच्या गावातली होळी वगैरे कशी असते आणि सोंग वगैरे कशी आम्ही काढली ती. खूप मजा पण आली आम्हाला आणि खूप हे पण केलं, एन्जॉय पण केलं. आणि आता आम्ही बसलो आहे पैसे मोजायला की आम्हाला आमची किती बोनी झाली आहे सो आणि किती जमा झाली आहे ते तुम्हाला दाखवते मी.
हो, बड्डे बॉय अंबानीचा पोरगा आहे.
बिचारा बड्डे बॉय जाम कंटाळला हो आमच्या, जाम केलं त्याने म्हणून तू अरे केक आणलाय,
अंडी आणली.
ए विराज कडून स्पेशल
केक आणलेला आहे
अरे अंडी आणली तू.
म्हणून तू चेंज करून आलास.
चेंज करून आलास. मी जाग बरोबर बोलली.
असू दे रे, आता तो तो एक्साइटेड आहे,
तुला पार्टी हवी की नको?
तो चेंज करून आला माहिती त्यासाठी, त्याला माहिती आहे. जा ना प्लीज.
स्पेशल
ह्याचा बर्थडे आहे तर केक पण आणलाय मित्रांनी त्याच्या आणि इथे आमचे पैशांचा बटवा. आणि आम्हाला खूप कंटाळा आलेला आहे. नो
बाबा केक पाडशील तो.
अय कोणाची आहे, काय करताय? लपालपी नका, स्वतःच्या बर्थडेची तयारी स्वतःच करतोय.
नाही, मी केक वरचं नाव बघतोय काय टाकलं.
नाव बघतोय.
काहीतरी मारलेलीच असेल माझी, कुकीज असेल बहुतेक करून.
कुकी कुकी
ओके. यशोच्या मेणबत्त्या घ्या.
शी यांना फ्लेवर हाच भेटला
अरे काय
आहे हो. केक वर का तुम्हाला फ्रेश बेक नाही भेटला?
फ्रेश बीटचे 600 500 ते 800 रुपये.
आया आया, वाट लावली जा केकची सर्वी. मला आवडत ना केक हा.
300 रुपयाला पण भेटतो केक.
दाखव. या या.
हा कितीला आणलात?
Thank you message आला मला कोणतरी. अशोकांचा बर्थडे आहे.
मारे फ्रेश बेक मध्ये भेटतो यार 300 ला.
अरे ए ए, तुला हे सर्वे भरून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला बोलला तरी असतात तरी.
Thank you.
काय भरून हे सर्व भरून याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हे बघ, हे.
Thank you.
A please next time पासून केक चेंज करा.
हे माझी बँडीचं बक्कल निघालं वाटतं.
आम्हाला कुठे खायचं आहे, आम्ही एक घास खातो बाकी.
तुटलं वाटतं.
मी म्हणून टी शर्ट बदलू मला माहिती आहे.
बघ बघ.
ए घ्या 3.
हे लवकर चल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुद्ध मराठी.
तू जग
हजारो वर्ष.
हीच आहे चरणी प्रार्थना. हॅपी बर्थडे वाढदिवसाच्या शुभेच्छा विराज.
वाढदिवसाच्या शुभेच्छा वीरा. हा वाढदिवसाचा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या.
कापू का? चला पुक्की पुक्की.
काप ना भावा, बस काय.
कुकी.
To you, happy birthday to you, happy birthday dear Veer, happy birthday to you.
कोंबड्याने बांग दिली. पारस, काहीतरी कर पारस. पारस, बोल काहीतरी.
लेप लेप.
पारस.
चांगलाच गम.
बोल ना काहीतरी पारस.
पारस, बोल ना.
हा ए, ए, ही बघ उडली पिचकारी इथे, हो.
भेंडी.
मी बोललो इथे माझ्या उडली पिचकारी ए.
शी, यार.
अरे हळू तरी पडत होत रे.
ब्लॉग मध्ये, हे ब्लॉग मध्ये.
हे बघा, हे बघा गाईज.
अरे बुके टाकली तरी डोक्यात.
बेचारा रे बेचारा.
अरे फेटू मस्त.
दलिद्री पोरं.
ग्रुप फोटो घ्या.
पारस, होऊन जाऊन दे.
काय होऊन जाऊ दे, आज मग माझं लिप.
अरे हे नाही रे, बोल ना मग सारखं.
काय बोल? हा, काय रे म्हणा.
त्याचा बर्थडे आहे.
त्याचा बर्थडे आहे ना, काय बोलू?
त्याचा बर्थडे.
आंड्रमान पोकीची मारांगण पोदा.
शी यार, माझ्या मोबाईलवरून फोडलंय बघा. मोजाची तयारी. पैसाच पैसा. आज हो धुलिवंदनचा दिवस सुरू झालेला आहे. 12 वाजून गेलेले आहेत आणि तुम्हाला व तुमच्या परिवारांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे आयुष्यातले रंग पण अशाच कलरने भरू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुमच्या आयुष्याचे रंग पण ह्याच अशाच रंगाने भरू दे.
<laughs> काय काय काय, तोंडाला काय लावून आलीस का तोंड धुवून आलीस?
धुवून आले.
ग्लोईंग आले, ग्लोईंग. आज चमकते बघा रात्रीची पोर.
किती टोटल आहे? 2.5 आणि 3, 5.5.
3,000 होते.
हो, ते दोन चार नोट आणि 1000.
3,000, हे 2,500, 5.5, हे 1000, 6.5. म्हणजे सध्या
थांब त्यांच्या बाजूला.
ते दे बघू दे मग. विराज. हे बघ किती आहेत.
अवतार बघून काय वाटतंय?
हे 200.
छकुली मोजशील ना? नाही तर दे मोजतो दे.
दे मी आधी दे.
300 आणि हे
ते किती आहेत वेदू सुट्टे?
340 नाही, 350.
ती 10ची नोट पण बघ कसली भारीतली.
7,000 जमले.
एवढे
सात.
7,000.
आय्या, भरला उडवला रे, काम झाले.
धुडला.
ओ my God.
अरे अर्धाच अर्धाच पट्टा होता आपला, तसं बघायला गेलं असतं.
हा.
पूर्ण कुठे फिरलो.
जरी कॉस्ट्युम चेंज केला असता ना अजून 7 काढले असते.
मी भीक मागे आपण गाड्या अडवल्या ना, फार काम निघालं असतो.
काय?
गाड्या अडवायचं,
गाड्या अडवल्या असत्या तर 3,000 भेटले तर 10,000 झाले असते.
पाडवा आता समर्थाला घाला.
मग यांना बोलतात तर नाही बोलतात.
जाऊ दे. समर्थ हो, ते बंद करू अक्षी.
घालतस कॉस्ट्युम घालतोस?
काय?
कॉस्ट्युम घालतोस काय?
ते ऊन पण आलं.
गाड्या अडवायला.
गाड्या अडवायला
हे घे, हे 450 आणि हे 50 आहेत.
घरशील.
अरे तिकडं बघ किती गाडी अडकली दिसते.
80 ना? हे बघ,
अख्खी अख्खा पूर्ण गाव गाडी अडवते इकडे.
किती झाले टोटल? सात.
हे 530
तिकडं नाक्यावर
हे किती आहेत?
आहेत.
गेल्या वर्षी 10,000 कमवले इथं चला.
हे किती आहेत?
6.5.
अरे 50 घेतला ना जाम भेटतील.
घालू काय मी कॉस्ट्यूम?
हे ठेव.
ए याला पारस आहे काय?
आता कुठं?
नको.
प्रथमेश मम्मी बोलत होती केक कापणं बरोबर हो, पण अंडी फोडणं मला आवडलं नाही.
गाडी अडवायला मजा आली असती, आम्ही भेटले जेवढे भेटतील तेवढे भेटू दे.
केक कापणं मी काय न्यूट्रल आहे, मला माहित आहे.
पण फोडल्यावर तू पण आनंदी झालास.
मी सर्वांची कशी मारतो तशी माझी पण मारलीच झाड. काकी बोलत होत्या आता येत होत्या त्या.
हे आवाज येते पोरांचा.
आणि केक कापणं बरोबर आहे, पण ना अंडी फोडणं हे मला
इकडच्या पोरांचा आवाज
आम्ही अरे गांगरवतेस
पटलं नाही.
4,000.
तुझी मम्मी हो ते काय पुढल्या ज्याचा बर्थडे असेल त्याच्या पण तेच करणार आहे आपण तर.
आणि आपण पार्टीला किती जण आहोत एकूण? बाबा ताई, पार्टीला एकूण किती जण आहोत? पार्टी फोटो बघ तेवढी. आपण 20 जण असतो. फोटो बघ ना आपला ह्याचा एवढी.
हे बघ, हे 450 आहेत.
ए चला मग काय खेळू चला.
50 दे मला, 50.
ए आम्ही बॉक्स चेंज करू शकतो ना?
अरे पण ही बघ,
वाघ वाघ
हसू नको, लक्षात ठेव.
अशा प्रकारे ही आपटली आहे आणि हा आपटलाय.
अरे ते आम्ही परत रिप्ले केला ना शाहू, ते टांगा पडले परत आलेले.
कुठे हात लावला?
अरे समर्थ तू खेळणी.
ए थोडा बॉक्स मोठा केला का असा? ती बॉक्स जाम थोडा जाऊ शकत ना कुठून ती.
मग तेच तर
तिघं पण नाही इथं, आम्ही कसं जाणार आम्ही?
ए तू मागे मागे तिकडे जा.
ए अंबर नाही चला तिथं मोदीच्या शेतात.
ए ऐक ऐक, वाघ वाघ कॅन्सल करून टाकू. वाघ गरज नाही काय.
हा वाघ नको, ए वाघ घरी जा.
वाघ कॅन्सल, वाघ कॅन्सल.
वाघ बिग नको पिऊ.
तुझा मागे जा, तू मागे जा, मागे जा.
ए शेवटच्या लाईनीत
मागच्या लाईन, मागच्या लाईन जा.
जा ना,
हा वाघ नाही बेडूक आहे हा.
धाव.
शाहू
ओके, तुम्ही तिघं पण राहा ना लाईन मध्ये. ए जा शाहू, धाव.
जा श्रावणी जा.
ए जा तो मागच्या मागे धावू शकत ना म्हणून
अंडे लाव, अंडे लाव.
श्रावणी तो अरे इथे येऊ शकतोस तू.
बोलतो.
हात नाही लावू शकत.
ए मागच्या बसमध्ये यायचं ना पुढे गेल्यानंतर नाही सांगते.
कुठं आलो? इथं काय?
ए हिरो काही लाईनीवर पाहिजेत नाही, मागे पुढे यायचंच नाही. मागे पुढे गेलं काय येत नाही. अरे असं नाही करायचं.
हा लावू शकतो मला हात?
हे बघ, असं असं कर, असं कर, असं करायला पाहिजे.
नाही ना, उलटा नाही लावू शकत तू.
ए ए बाबू थांब थांब.
नाही उलटा नाही.
ए असं असं जाऊ शकत नाही.
उलटा नाही लावू शकत हात.
बघ असं हातात असे का असेच करायचं आहे.
आडवाच आडवाच.
उलटा नाही लावू शकत असा. नाही समर्थ, तू मला नाही लावू शकत.
नाही नाही,
आणि हा बाहेर आला तर लाईनीच्या. ए नको दादा,
एवढं थोडं चालते.
हा कुठलं बाहेर आलं?
याच्या बाहेर आला तर.
थोडस चालते.
आऊट नाही, आऊट नाही.
ए तू कुठे येतेस बघते, लाईन बघ पाठी आहे.
ए हे बघ चिनू गेली.
गेलं
मला माहिती आहे कसा असा हात लावून मारतो.
चाललं
ए बाबू हात काय करते? आता कोणा करते?
ए ए ए
पाटी पाटी.
अरे हा गेला पाठी.
पोराला देतात, मी पण दिलंय.
अरे काय बाबा?
ए, असं कसं? ह्याच्या पाठी तरी जाय.
अरे ए, एवढं पास.
ए, नको नको, ह्याच्या पाठी जा. हे बरोबर नाही वाटत.
जवळ म्हणजे आता इकडे तू माणसांना
ए दादा, हो, इकडेच येते. पण मला इथून कशी येऊ चिनू बघ ना.
ए नाही, आम्ही आता इथून उठू शकतो ना, जाऊ शकतो ना बाहेर?
घेऊन जाऊ शकतो.
हे आउट करा
नंतर मग आपली खंबा लागेल सगळ्यांना जवळ.
हे दोघा दोघा हे काय? हे आउट आहे, आउट आहे, आउट आहे मग हे ओंकार बाबू आउट आहे, बाबू आउट आहे. बाबू ए ए हात ए इझी झाला मग काय? अरे पुढेच आउट केला. तेच बोलतोय. सगळी आउट झाली बोलते सगळी आउट. अरे बाबा ए, इकडे बघ, हात असा लावशील तुला पाय पाहिजे. पाय पाहिजे.
ही श्रावणी अशी खेळते.
पाठी नाही, पाठी नाही.
हे निखिल पुढे जाऊन दाखव. ए ओंकार, कबड्डी प्लेअर आहे, मी जमू शकत नाही. आउट ना?
मग काय झालं?
आउट केला.
ए मागे
ह्याला दोघांना हात लावलाय मी.
मी आउट नाहीये.
तुला नाही लावला.
हातामध्ये
हे बघ, ही आउट आहे.
त्याला आणि चिनूला.
हवा लागली, हवा लागली फक्त.
प्रथमेश पण आउट आहे.
ए, ह्याच्या पुढे असं, ह्याच्या पुढे नाही ते गणित आहे.
सो हे गाईज, आता मी ब्लॉग कंटिन्यू करते आहे. तर बघू शकता वाजलेत किती, 3:16. तर आता आम्ही बनवणार आहोत बुर्जी पाव. तर आमची सगळी तयारी चालू आहे, मी दाखवते थांबा.
विटांचं काम दिलं ना, विटांचं काम दिलं. तू आणणारीस त्या आकडा मी आणली.
सगळं कांदा वगैरे कापणं चालू आहे आणि पुढची प्रोसेस हळूहळू चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही, स्टे ट्यून.
इथे चुलीची तयारी, चूल पेटवतायत पोरं.
बोर्ड बसले आहे.
हे ते ना बैल बैल.
आई आई.
बाबा नको, बालाबाई उठल.
काय?
ते काय धक लागायचे आपल्याला घ्याय ठेवायचा वरती आयला हे पण खरी होळी लावायचे.
सो हे गाईज, आता चालू आहे साईड.
महेंद्र शेठ कावला अंकल आहे.
आता शिजतंय ॲक्च्युली.
अरे बारसं होते, हे होईल.
एक कांदा परतून झालाय मला वाटतंय. आता ही अंडी फोडणार आहे एक एक करून. फोड चल.
अंडी फोडणार आहे पहिले, अंडी घातली नाही नाही अशी चमचा
अय असं.
ह्याला फोड इकडे दे.
न्यू शेफ.
जोरात मार, गपकन पडला पाहिजे.
फुटलाच.
नाही कच नाही बोलते पडली.
ए मी फोडते, दे मला येतं. मी पकड पकड.
लाईव्ह.
मी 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 मी
अरे वा,
अंडी दे.
कोणी फुटली कुठं?
आ अय्या कच पडते.
नाही.
ए थांब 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 थांब, कच पडली. ही फेल आहे, फेल आहे
हे कच नाही ती,
कसं ते
ही बाई, फेल आहे रे.
कच नाही, कच नाही.
येड कच नाही ते, कांदा आहे.
कांदा आहे.
कांदा आहे का? हे पकड.
हा जलते बघा तुमच्या इकडं.
ए वांदा होईल आपला, पकड.
हा फोडतोय आम्ही.
चला नेक्स्ट.
शेप आलेले आहेत, बोलवलेले आहेत आम्ही.
कांदा टपाटप टाका, टपाटप टाका. हे माझ्याकडे हेल्पर बघ दोन आहेत.
अरे ते ढवल ना येड.
हे नंतर आता नाही.
अरे नाही, ढवल ढवल.
अरे डबल खाली आहे बसलो.
अरे ढवल रे.
थांब रे, बसल खाली.
औंढा बसल.
अरे औंढा बसल तुझा,
अरे कांदा कमी जाम आहे रे.
औंढा बसल, औंढा बसल,
कधी आणि ढवल नाही ना मला वाटते.
अरे हा जवळ का बसला?
औंढा बसल.
धवायच का प्रभू?
एका
जरा अंगा मिंगा लागल जलबिल दिलो.
चला ए बाजू जल मशीन, औंढा बसल. अरे अरे औंढा बसल.
काय आलं अरे
एका हातात अंड फोडतो. अंडी खपलेली आहेत आणि आता कांदा
झाली संपली अंडी.
दे इकडं.
कोणता
हे संपली अंडी.
संपलेली आहेत.
मी काय बोलते,
किती आणली? 24 अंडी.
मी बोललो जास्त आणा म्हणून.
ए काय झालं?
12 आणलेली.
तुम्हीच हात बुद्धी होईल पोरे, सांगितलं तुम्हाला जास्त आणा.
मी फडका देतो साक्षी.
2 दिवस जेवलो नाही मी.
तुम्हाला अंदाज माणसं किती?
कांदा कमी आहे ना? हा कांदा कुठं कोणचा बाहेर असतं काय?
कोणला अंदाज ना मी सांगितलं तुम्हाला ना 60 पाव सांगा म्हणून.
होली आहे, चोरून आणलं तर कोण काय बोलणार नाही.
खिडकीला लटकलेला आहे, खिडकीला बाहेर लटकवलेला आहे कांदा आमच्या घराच्या.
मी बोललो कांदे बिंदे जाम आणा, हे कांदे आणले कमी.
चोरी चोराकडे चोरी करायची बद्दल बरोबर ना. हो चोरांनी माझ्या घरीच जाऊन चोरी करायला.
नवीन कुक आलाय, पदम कुक.
चल पडला डबल, पडला डबल
हे कोणी आणले रे?
ए मला घे ना बनवताना, एवढं बनवते चांगलं.
ही व्हिडिओ नाही शायनिंग.
आणि हे मेन गोष्ट काय माहितीये काय, जो आग देणार आहे ना, जो आग, त्याचा बाबा फोटो घे पहिला, कारण हा आग लावायचीच काम करतो.
ए करपा लागला.
अंदाज आहे रे भाऊजी, हुशार आहे.
ते आमची झालेली आहे रेडी.
आम्ही आवडला, आम्ही बाई बघितली.
काय आहे
आणि ही आमची पोरींची.
काय आहे?
चला पाव घे, पाव घे.
बरोबर आहे.
आपल्याला घे
खातोय आता मस्तपैकी.
घे घे घे.
आपला संकासूर बघा. मा नको नको नको. सो इथे आमची झालेली आहे होळी स्टार्ट.
नवीन नवरी, नवीन नवरी.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा फुलांचा मोजेला आणि जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे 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 अरे, स्पीकर is बंद होईंग.
ओ साफ करून घ्या, साफ करून घ्या.
शिव्या घालायचं असता.
ओ बाळा वाईन नाही न्या ट्रिपला. ना ना, आज चालेल आम्हाला, उद्या नाही पाहिजे कलर आमच्याकडे. आम्हाला आज कलर चालेल, उद्या नाही पाहिजे कलर.
कलर द्या, कलर द्या, कलर द्या.
थोडा प्रॉब्लेम झालेला आहे स्पीकरचा. काय आलं? लाईट नाही गेली ना, लाईट आहे. सहवजन होते नामे तापुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. या या.
अरे हात नका रे डॉक्टर.
लिपा लिपी लिपा लिपी. ते चाललंय कोकम सरबताची तयारी. असं वाटते रक्ती का कलेजी आहे हा, बट not it's रक्ती कलेजी. माझे सासूबाई बघा, हौशी व्यक्ती महत्व. हा असं बोलतात. हे बरोबर बोलले ना, हौशी कलाकार, हौशी कलाकार घ्या. चला माझ्या सासूबाई. झालेलं आहे आमचं इकडे कोकम सरबत. हावरे जण लोक बघा कसे.
नको, आज जेवण बिवण विसरली आहे. आमची अशी होळी सेलिब्रेट झालेली आहे. आम्ही काही बीचवर जाणार नाही आहोत कारण का टॅनिंग होईल. सो आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Public बसलेली आहे, आम्ही इथं बसलेलो आहोत सावलीत मस्तपैकी. हिला नाही घ्यायचं, सॉरी, मोनालिसा. आणि आम्ही आलो बीचवर. मी ब्लॉग एंड केला होता, पण आमचं अचानक ठरलं की बीचवर जायचं, म्हणून आम्ही बीचवर आलेलो आहोत. आम्ही बीचवर आलेलो आहोत, पण आम्ही सावलीत बसणार आहोत, भिजणार नाही आहोत. फक्त असं चालू. आता आम्ही आलेलो आहे चायनीजसाठी. जे आमचे काल संकासूरचे पैसे जमा झालेले त्याचे आम्ही पार्टी करायला आलेलो आहे तिकडे नागाव बीचच्या इकडे. हे चायनीज आहे लोकेटेड. तर आम्ही इकडे खायला आलो आहे. बघू, दाखवतो तुम्हाला काय काय खावते. हो, चला. ऑर्डर आमची इथे आलेली आहे आणि आता सगळेजण हे जोडणार आहेत. पकोडे पण आहे, सगळ्यांनी खाल्ले. हे बघा, हे डिश आहे. आणि आता आमची आलेली आहे चिल्ली. हो, अशी आहे चिल्ली. सो ते राईस आलेले आहेत लेट आणि हे यांचं झालेलं आहे सगळं, बाजार उलगलेला आहे. सगळे आईस्क्रीमला. हो, मी माझं फेस दाखवणार नाही तुम्हाला, कारण का तुम्ही हसाल माझं फेस बघून. बड्डे बॉय देतोय पार्टी. नाही घेत तुला, घेतच नाही. सो गाईज, आमचे 7000 संपायच्या मार्गावर आहेत. ही आमची सेकंड पार्टी आहे. अजून एक होईल पार्टी, म्हणजे ती म्हणजे होईल आईस्क्रीमची वगैरे. सो आज आम्ही करतोय बिर्याणी पार्टी सुयोगदादाच्या चायनीजला. सो दाखवते मी तुम्हाला. का?
हॅलो, बोलो बोलो या.
फोनच नाही संपायचा याचा हो कधी.
कोणाचा?
अच्छा.
अरे बघ कोण लावा.
हा हा, आपली मैफिल बसलेली आहे पंगत. माझ्या साखरपुड्याचे चालले आहेत पापड. आ? आता आलोय फालुदा खायला आणि आमचं पैशांचं झालंय सगळं दुरुळा. मोनालिसा आहे ती.